चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> मी प्राध्यापक ज्ञानेश्वर घुगे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे घुगे सर या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण लाईव्ह थेट प्रक्षेपण पाहत आहोत संघर्ष करिअर अकॅडमी, जिल्हा परभणी या ठिकाणावरून. आगामी एक 4 ते 5 दिवसाच्या अंतरावर मुंबई या ठिकाणची असणारी लेखी परीक्षा, जी हजारो तरुणांचं या ठिकाणी स्वप्न साकार करणार आहे. आणि त्या परीक्षेला जाता जाता आपण काय वाचलं पाहिजेत आणि कोणते प्रश्न बघून गेलं पाहिजेत, यासाठी या ठिकाणी आपण लेक्चर घेऊन आलो आहोत. तर चला, पटपट लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. जर सर्वांना दिसत असेल तर चला, सर्वांनी लाईव्ह यायचे पटपट. चला, खुद स्वतः मी सुद्धा लाईव्ह येतो या ठिकाणी आता एका मिनिटामध्ये. चला, आलेत का? ओके. चला, पटकन पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या. चला बघा, आदिवासींची सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा या ठिकाणी विचारलेला आहे. आदिवासींची सर्वात कमी आपल्याला लोकसंख्या विचारले, सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा विचारलाय. आतापर्यंत आदिवासींचा जिल्हा आपल्याला विचारलेला असतं, या आदिवासींची सर्वात जास्त लोकसंख्या कुठं असते? तर प्रश्न सर्वांना दिसतोय ना? चला, आलेत का? गणेश पाटील सर, झोपून झापूक झुपूक दिसते. ओके ओके, काही अडचण नाही, दिसतंय हे महत्वाचं आहे. नमस्कार विठ्ठल गव्हाणे सर. चला सर, नेट चालन हलका. ओके, चला, पूजा कदम सुद्धा या मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना प्रश्नाचं उत्तर पाहिजेत मला. रामेश्वर शिंदे, विनोद नांदेडकर म्हणतोय आज थंडी जास्त आहे म्हणूनच मी पण स्वेटर घालून आलो या ठिकाणी. आणि प्रश्नाचं उत्तर मला या ठिकाणी पाहिजे. चर्चा न जास्त करता, आदिवासींची सर्वाधिक संख्या आपल्याला माहित आहे. आदिवासींचा जिल्हा म्हटलं की नंदुरबार आहे. पण आपल्याला परीक्षेत विचारले काय? आपल्याला परीक्षेत विचारले काय?
आता नंदुरबार हा आदिवासींचा जिल्हा आहे, कारण नंदुरबार जिल्ह्यातल्या एकूण लोकसंख्येशी आदिवासींचं जर प्रमाण विचारात घेतलं तर हे नंदुरबार जिल्ह्यात जास्त आहे. पण लोकसंख्या कमी कुठे आहे? तर लक्षात घ्या, सिंधुदुर्ग नावाच्या जिल्ह्यात आदिवासींची संख्या खूपच कमी आहे. जेमतेम 7,000 ते 7,500 एवढीच लोकसंख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. म्हणून आजच्या तासिकेतलं पहिलं उत्तर या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे कविता धानुरे मॅडम, अगदी बरोबर, बरोबर. चला, आणि राहिली गोष्ट नाशिक, तर नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासींची संख्या सर्वात जास्त आहे. आदिवासींची सर्वाधिक संख्या ही नाशिक जिल्ह्यात आहे. आणि एकूण लोकसंख्येशी जर प्रमाण विचारात घेतलं तर ते नंदुरबार जिल्ह्यात जास्त आहे. म्हणून नंदुरबार म्हणजे आदिवासींचा जिल्हा. भिल्ल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. तर कातकरी असतील, वारली असतील, भिल्ल असतील, ते नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. चला चला, नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली ताग गिरणी कुठं सुरू झालेली आहे? बघा, आपल्याला नेहमी कापड गिरणी विचारली जाते, पण आपण या ठिकाणी ताग गिरणी विचारलेलं आहे. याचं कारण मुंबई हे कापड उद्योगाचे एक प्रमुख केंद्र आहे. त्याला भारताचं कॉटनोपोलिस, भारताचे कॉटनोपोलिस असं म्हणतात किंवा भारताचं मँचेस्टर म्हणतात मुंबईला. आणि त्या ठिकाणी असा प्रश्न विचारणं काही वेगळी गोष्ट नाही किंवा स्वाभाविक नाही, कॉमन प्रश्न जातो. भक्त महाकाल सर, माझा पेपर आहे मुंबईला, आता काय करू? आता काहीच करू नको, जेवढं सांगतो तेवढं ऐक फक्त. तर रामेश्वर शिंदेनं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु रामेश्वर शिंदे आपला प्रश्न या ठिकाणी थोडासा संदिग्ध आहे. राणीगंज ही भारतातली पहिली दगडी कोळशाची खाण आहे. राणीगंज ही दगडी कोळशाची काय खाण आहे भारतातली. दगडी कोळशाची काय भारतातली पहिली खाण आहे, लक्षात घ्या भाऊ, दगडी कोळशाची खाण आहे, बरोबर. आणि आपल्याला विचारलंय काय माहित आहे ना, जर भारतातली पहिली कापड गिरणी विचारलं तर या ठिकाणी भारतातली पहिली कापड गिरणी आहे मुंबईला. भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईला स्थापन झाली होती 1851च्या सुमारास. म्हणून मुंबई याचं उत्तर असणार नाही विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर मुंबई सुद्धा असणार नाही. श्रुती हुडेंना या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे रिश्रा, पश्चिम बंगाल राज्यातलं रिश्रा. इसवी सन 1854 साली या ठिकाणी पहिली ताग गिरणी उभी राहिली होती, पहिली ताग गिरणी. म्हणून आपलं उत्तर काय?
रिश्रा, पश्चिम बंगाल. आणि राणीपेठला म्हणत असाल तर या ठिकाणी भारतातला पहिला सिमेंट कारखाना आहे. भारतातला पहिला सिमेंट कारखाना राणीपेठ. भारतातला पहिला सिमेंट कारखाना, भारतातला पहिला सिमेंटचा जो कारखाना आहे तो कारखाना तामिळनाडू नावाच्या राज्यात राणीपेठला उभा राहिला होता. विद्यार्थी मित्रांनो, रिश्रा, वेस्ट बेंगाल, अगदी बरोबर. चला पट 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 लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. आजचं वैशिष्ट्य म्हणजे काय, आज आपलं नेट देखील या ठिकाणी चालत आहे. आणि विश्लेषण जर म्हणत असाल तुम्ही तर जगाच्या पाठीवर कुठेही गेला तर हे बघा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याला हार्ड वर्क करायचं नाही तर स्मार्ट वर्क करायचं. मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे महत्वाचं आहे. उद्या तुम्हाला विचारणार नाही कोणी, त्यामुळं आपल्याला परीक्षेत येतंय काय ते महत्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही चॅनलला जाऊन बघा, पण येतंय काय ते महत्वाचं आहे. ते ऐकून जर परीक्षेला गेलात, एक मार्क्स वाढला, याच्यापैकी एखादा प्रश्न आला, योगायोगान तो तुम्हाला प्रश्न आला, तो प्रश्न परीक्षेत तुम्ही सॉल्व्ह केलात, एका मार्कात तुमच्या अंगावर वर्दी आली की बस बेदर्दी गायब. नरेंद्र पंडित हाय. चला, मारुती कन्हे कापूस म्हणते. अरे कापसाचा इथं विशेष कुठून आला मला काही कळलं. पहिली कापड गिरणी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? चला, आता बरेच जण इथं संदिग्ध येतात, आज त्याचं सॉल्वच करतो बघा. पहिली कापड गिरणी इसवी सन याच्यामुळे विचारले पोरो, मी इसवी सन विचारणार नव्हतो, पण आतापर्यंत बऱ्याच जणांना संदिग्ध आहे इसवी सन, मग मी आज मुद्दाम इसवी सन घेतलं. तुम्ही आता कुठल्या एक्झामला गेलात, पुणे असेल, मुंबई असेल, परभणी असेल, नागपूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, इसवी सन हे कन्फर्म लावू द्या. त्याला माझ्याकडे पुरावा आहे. पुणे म्हणलं ना हे इसवी सन गलत आहे, आपल्याकडे पुरावा आहे. तर याच्यात बघा, निकिता शिंदेने 1854 दिलेले, काहीच म्हणे 2 नंबरचा पर्याय आहे. अनिकेत पारवे सुद्धा म्हणतोय 1854 आहे. कापड गिरणी कोणत्या वर्षी सुरू झालेली? साक्षी घाडगे मॅडम, विठ्ठल गव्हाणे 1854. वा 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 वा. फक्त काही जणांची उत्तर केदारनाथ इंगळे, कालच भेटला होता केदारनाथ इंगळे. कविता धानुरे मॅडम, याचं उत्तर 1851 आहे पोरो. हे बघा, बरेच वेळेस 1854 नाही, मी मन अगोदर सांगितलंय 1854 का 1851, बरेच जण संदिग्ध आहेत, पण मी 1851 सांगतोय. का सांगतोय? पुस्तकात 1854च दिलंय, पण जर शाळेचं इयत्ता आठवीचा जर तुम्ही इतिहास बघितला, इयत्ता आठवीचा इतिहास बघितला, त्या इतिहासात 1851 दिलेला आहे. आणि ही कापड गिरणी उभी केली होती कुणी? तर ही कापड गिरणी उभी केली होती कावसजी नानाभाई दावर यांनी. कावसजी नानाभाई कावसजी नानाभाई डागर बघा त्यांचं नाव आहे. माया राठोड बरोबर आहे नाही? गणेश नागरे नाही नाही नाही, वाईट वाटून घेऊ नका, बऱ्याच जणांना हे कन्फ्युज आहे, 1854 का 1851. आणि 90% पुस्तकात 1854 हे उत्तर आहे, मी मान्य करतो 1854 हे उत्तर 90% पुस्तकात दिले, पण आपण 1851 का सांगतोय? हे आहे महाराष्ट्र शासनाच्या पाठ्यपुस्तकातलं इसवी सन, म्हणजे स्टेट बोर्ड मधलं हे उत्तर आहे आणि NCERT मध्ये. म्हणजे उद्या जरी मुंबई पोलीसला इसवी सन 1854 जर म्हणणार आहे, मुंबई पोलीसमध्ये जरी 1854 उत्तर दिलं तरी तुम्ही इयत्ता आठवीचं स्टेट बोर्डचं पुस्तक जर कुणाकडे नसेल तर माझ्याकडे आहे, त्याचा पण प्रूफ घेऊन मुंबईच्या CP कडे जाऊ आणि त्यांना सांगू, बघा स्टेट बोर्डमध्ये 1851 आहे, NCERT मध्ये 1851 आहे, पण तुम्ही 1854 कोण्या बेसला सांगालात? एक तर म्हणजे तुम्ही मग आम्हाला चुकीचं शिकवायला नाही, तर मग आम्ही जे उत्तर देतो ते उत्तर तुम्ही ग्राह्य धरा. आहेत मी हे तुमच्यासोबत, काय अडचण नाही. माया राठोड घेतलं दोन वेळा तुमचं नाव मी. 1851 हे कापड गिरणी. आणि मी वाटलं तर ग्रुपला याचा फोटो काढून पाठवतो गेल्या गेल्या. चला नेक्स्ट, चला नेक्स्ट. हे आहे हुपरी. हे बघा इथे अनुस्वार आहे हुपरी. हे चांदीसाठी तसेच हातमाग यंत्रमाग उद्योगाचं मुख्य ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रामेश्वर शिंदे म्हणतात परीक्षेत काय लिहावं मग? 1851 मया भरोश्यावर लिहून जाय. कृष्णा घनवते मध्ये सर परीक्षेत आल्यावर कसं करायचं? 1851 आपल्या भरोश्यावर जाय. एक मार्क जरी गेला तर जोपर्यंत दुसरी भरती निघत नाही तोपर्यंत तुझ्या घरी येऊन मी पाणी भरतो. चला पुढचा प्रश्न. हुपरी हे चांदीसाठी आणि हातमाग यंत्रमागाचं उद्योगाचं मुख्य ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न विचारलाय तुम्हाला जिल्हा, त्याला सांगा पटकन भाऊ. वा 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 वा, हुपरी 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 कोल्हापूर आले ना जवळपास सर्वांचं आलंय. विठ्ठलाचं आलंय, प्रिया कदम मॅडमचं सुद्धा आलेलं आहे, नरेंद्र पंडिताचं सुद्धा आलेलं आहे, MH 22 Parbhanikar. Vitthal गव्हाणेचं नाव, अरे विठ्ठल गव्हाणेचं नाव घ्यायची गरज नाही, विठ्ठल गव्हाणेचं आपल्या हृदयाच्या चौथ्या कप्प्यात माणूस आहे. चला आलं का? हा, कोल्हापूर. कुठलं? कोल्हापूर हे हुपरीसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे हुपरी ही MIDC कोल्हापुरात आहे. कुठे? कोल्हापुरामध्ये, लक्षात घ्या, बरोबर का? नेक्स्ट, महाराष्ट्रातली पहिली, हे बघा आता इथं पुन्हा प्रश्न काय विचारलाय, महाराष्ट्रातली पहिली, भारतातली नाही, महाराष्ट्रातली पहिली सहकारी सूतगिरणी, महाराष्ट्रातली पहिली सहकारी सूतगिरणी कोणत्या ठिकाणी आहे लक्षात घ्या. चला पटपट उत्तर पाहिजेत आता. महाराष्ट्रातली पहिली सहकारी सूतगिरणी, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी, उत्तर देण्यात कुठंच गेलीत की बटके.
चला पटापट पोरो, उत्तर दे चला. चला, आलं ना रुपाली गायकवाड मॅडम, उत्तर आलेलं आहे या ठिकाणी इचलकरंजी, हे उत्तर बरोबर आहे. ही महाराष्ट्रातली पहिली सहकारी सूतगिरणी आहे. याच कारणामुळे इचलकरंजीला आपण दक्षिण महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणतो याला. इचलकरंजीला काय म्हणतो आपण? दक्षिण महाराष्ट्राचे मँचेस्टर, दक्षिण महाराष्ट्राचे मँचेस्टर असं इचलकरंजीला म्हणतो. इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. आणि काही ना उत्तर दिले गुंटूर, तर गुंटूरचं काय माहितीये का? हे गुंटूर सुद्धा सहकारी सूतगिरणी आहे. गुंटूरला सुद्धा सहकारी सूतगिरणी आहे, पण देशातली पहिली, देशातील पहिली सहकारी सूतगिरणी, देशातील पहिली, देशातील पहिली सहकारी सूतगिरणी, देशातील पहिली सहकारी सूतगिरणी ही गुंटूरला आहे. देशातील पहिली सहकारी सूतगिरणी हे गुंटूरला आहे. गुंटूर म्हणजे आपलं आंध्र प्रदेशातलं, गुंटूर म्हणजे आंध्र प्रदेशातलं. ओके, मारुती कन्हे रामजी. गुंटूर ही देशातली पहिली सहकारी सूतगिरणी आणि इचलकरंजी ही महाराष्ट्रातली पहिली, इचलकरंजी महाराष्ट्रातली पहिली. या ठिकाणी सुद्धा सूतगिरणी आहेत, माधवला, माधवनगरला, मिरजला. परंतु लक्षात घ्या, देशात राज्यातली पहिली, देशातली पहिली. चला, It Surja 72 reels, Surja तुझ्यासाठी प्रश्न घेऊन आलो बघ. दिघी हे जे बंदर आहे, हे बंदर महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात आहे? दिघी बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे भाऊ? चला, दिघी बंदर. ओम कदम, जय हिंद. श्रीधर पोंड. चला सर्वांनी काय करा, आपापल्या स्टेटसला लिंक ठेवा, सर्वांनी स्टेटसला लिंक ठेवा, आपापल्या ग्रुपकडे पाठवा. चला पट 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 सर्वांनी आपापल्या ग्रुपला पाठवायची लिंक. आले बघा उत्तर बऱ्याच जणांचं, रायगड. दिघी बंदर कुठे? रायगडमध्ये. आणि याच रायगडमध्ये अजून दिघी तर बंदर आहेच पोरो, पण दिघी बंदराबरोबर उरण नावाचं बंदर देखील रायगडमध्ये. बरोबर, दिघी बंदर तर आहेच, उरण नावाचं बंदर देखील या ठिकाणी आहे. आणि गोष्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेडी नावाचं बंदर आहे, रेडी. या रेडी बंदरातून आपण जपानला काय पाठवतो? कच्च लोह खनिज, कच्च लोह खनिज आपण रेडी बंदरातून पाठवतो. आणि हे रेडी बंदर आहे सिंधुदुर्ग नावाच्या जिल्ह्यात. चला, आले का वैभव चोपडे? बरोबर. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी 1.25 लाखाचा.
तळेगाव दाभाडे हे काच उद्योगासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चला सांगा. कृष्णा धनवे सर, खूप थंडी वाजत आहे. जाळकर. चला, हे बघा, 2 मिनिटं दिसतं, फक्त क्वालिटी वाढवा, काही अडचण नाही. ह्या योग्यच एक प्रॉब्लेम असतो सर, दिसन दिसन दिसन. अरे बाबा दिसतंय, 2 मिनिटं थांब तू, फक्त 2 मिनिटं. नेटवर्क कमी जास्त होते 2 मिनिटांसाठी, एका मिनिटासाठी काही अडचण नाही. त्यापेक्षा तू उत्तर देण्यासाठी फोकस कर. उत्तर दिसून येते, काय अडचण नाही. चला, दिसत तळेगाव दाभाडे. कृष्णा घनवते, दिसते बाळा, काही अडचण नाही आता. तळेगाव दाभाडे, तळेगाव दाभाडे. चला, दिसते का? तळेगाव दाभाडे हे घ्या. चला, तळेगाव दाभाडे. तळेगाव दाभाडे याचं उत्तर आहे बघा पोरो पुणे. याचं उत्तर आहे पुणे. आले, सर्वांनी उत्तर दिलेलं आहे पुणे म्हणून. तळेगाव दाभाडे काच उद्योगासाठी प्रसिद्ध ठिकाण. मारुति कनी, जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ भी एक किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. उत्तम. आलं का लक्षात घ्या. तळेगाव दाभाडे काच उद्योगासाठी प्रसिद्ध ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे विद्यार्थी मित्रांनो. Okay, next. चला, पुढचा प्रश्न.
दिसते बघा, थोडं चुकून माझ्याच्यानं बटन झालेलं होतं. बादशहाजी. मोहन, ये मा ये वरी. हे बघ ना, अरे क्लिअर दिसत ना काय पोरायला. वायफाय चालू आहे, सर्व आहे. अडकायले बघ ना एकदा, तू तुझ्या मोबाईलवर बघ. आता चालले 20 मिनिटं झाली, ते ब्लर होऊ लागलं.
चालू आहे.
हे बघ, हे बघ.
लॅबमध्ये चालू आहे.
हं?
समोर
काय?
लॅबमध्ये चालू आहे त्याच्यामुळे.
म्हणजे?
पोर आहे का लॅबमध्ये? सगळ्यांना एवढं असं. इथे तिकडे. चल द्या.
खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कागद उद्योग चालत नाही? म्हणजे मुलांना पासवर्ड माहिती आहे का याचा? या ठिकाणी बघा, कागद उद्योग कुठं चालत नाही? वारणा नगरला चालतो, इगतपुरीला चालतो, खोपोलीला चालतो, लोणी काळभोरला चालत नाही. लोणी काळभोरला चालत नाही, कारण लोणी काळभोर हे पुणे जिल्ह्यातले. या ठिकाणी खत उद्योग चालतो. काय चालतो इथं? खत उद्योग. लोणी काळभोरला काय चालतो? खत उद्योग चालतो, लक्षात घ्या. आता बघा, दिसायलेत का सगळे? आलं का लक्षात? हा. पुढं, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार. भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार. इथं फोकस करा, परराष्ट्र धोरण आणि ते शिल्पकार. तर परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? फक्त एकदा पोरं सांगा, क्लिअर दिसाले का आता? आता सांगा पोरं, क्लिअर दिसते का? आणि थोडी क्वालिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सेटिंग मधून थोडी क्वालिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. बाकी बरोबर दिसते बघा, फक्त क्लिअरिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. मिस्टर फैजल मिर्झा, ऑप्शन दिसत नाही. लाल बहादूर शास्त्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल आणि पंडित नेहरू. ओके, तर पंडित नेहरू हे उत्तर बरोबर आहे. परराष्ट्र धोरणाचे.
आंबेडकर हे आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार. आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार, तर पंडित नेहरू हे परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार, लक्षात घ्या. Okay, next. क्षमस्व असावं विद्यार्थी मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे हे मी या ठिकाणी स्टॉप करतो आणि उद्याच्याला लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करतो. ओके, तुर्तास थांबवा, हे दिसत नाहीये बरोबर.